सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम.
सांगितले. माझ्या शाळेचे नाव दीपक प्राथमिक शाळा धुळे. मी इयत्ता चौथी शिकते. The sea is very deep. There are many plants and animals in the sea. Some of them are very small. We cannot see them with our eyes. There are fishes, tortoises and many strange and beautiful animals in the sea. The largest of all animals is the blue whale. It lives in the sea. There are many different types of plants in the sea. In some place there are so many that it is like an underwater forest.
मी आता दुसरी शिकतो. एक होती आजीबाई, तिची एक नात होती. दोघांना मांजराची खूप खूप आवड होती. एकाचे नाव होते होता चोखोबा, तिसरा काळू आणि चौथा साळोबा. एकदा काय झाले, आजीबाई गेली बाजारात. मांजरे होती घरात. आजीबाईने लोणी उंचावर ठेवले होते. ते मांजरांनी पाहिले होते आणि त्यांना लोणी मिळवायचे होते. उडी मारली तर आवाज होईल, सगळा बेत फुकट जाईल.
होते. जाई जुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती. झेंडू, कण्हेरे आणि जास्वंद दिसत होते. आनंदी पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. पांढरा मोर तिकडून फिरत होते. होते.
मोर दिसला. चिंचू रामूकडे पोहोचला. चिंचू म्हणाला, मला फक्त मोरासारखा पिसारा हवा आहे. ती इच्छा ऐकून रामू हसू लागला. तेवढ्यात परीने जादूची कांडी फिरवली आणि चिंचूच्या शेपटीवर अगदी मोरासारखा रंगबिरंगी पिसारा आला. तो होता छोटाच, पण त्याच्या मापाचा, पण सुंदर. चिंचू न पिसारा पाहिला आणि एकदम खुश झाला. तो रामूलाही विसरला. आईला पिसारा दाखवण्यासाठी तो पळत पळत घरी निघाला.
गजानन मदने. मी इयत्ता तिसरी शिकते. रमाईचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यात वंदनगाव येथे झाला. त्यांच्या वडिलाचे नाव भिकू धोत्रे होते. आईचे नाव रखमाबाई असे होते. त्याच्या घरी परिस्थिती गरिबीची होती. अशा वातावरणात त्याच्या गेली.
मी माझ्या शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा धुळदेव. मी इयत्ता तिसरी शिकते. एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांभोवती मधमाशी, कोकिळा, खारताई, चिमणी व कावळा राहत होते. त्या झाडांभोवती मुंग्याही राहत होत्या. त्या सर्वांची खूप मैत्री होती. एके दिवशी एक मुंगी बाहेर फिरायला गेली. फिरता फिरता ती शेतात पोचली. शेतात होती सूर्यफुलाची पिवळी.
लागलो. मध्येच एक गुडघा टेकवून मी सुकलेलं गवत बाजूला सारायचो. कोणी मला अशा अवस्थेत पाहिलं तरी त्याला वाटेल की माझं काहीतरी हरवलंय आणि मी ते शोधत आहे. मी ज्या त्या
माझ्या शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा धुळदेव. मी इयत्ता तिसरीत शिकते. खेळाचा तास सुरू झाला. मुले गटागटाने खेळू लागली. पिंकी, मिलन आणि राहुल यांनी एक गट केला होता. पप्पू त्यांच्या गटाजवळ येऊन म्हणाला, "अरे, मला घ्या ना तुमच्या गटात खेळायला." राहुल म्हणाला, "नाही, नको, आमच्या गटात नकोस तू." पिंकी म्हणाली, "राज्य आले तर तू घेत नाहीस, चिडका आहेस नुसता." त्यावर पप्पूने माझ्यावर राज्य आलं तर घेईल असे कबूल केले. मग त्यांनी शिवाशिवीच्या खेळाला आरंभ केला. पहिले राज्य
शाहू महाराजांविषयी लोक बोलायला लागले. इतका चांगला राजा मिळाला आणि आता अस्मानी संकट आलं काय रं बाबा? आभाळाची कुऱ्हाड पडली तर मानवर सर्वत्र दुष्काळानं थैमान घातलं. हलकटोल उडाला, जनावरं उपाशी पडली. बळीराजाचं काळीज दगडाचं झालं. गावं पंढरी सोडून माणसं जगायला दूर चालली. गोरगरीब करपून जायला लागले. गावं
माझ्या शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा धुळे. इयत्ता चौथी. The sea is very deep. There are many plants and animals in the sea. Some of them are very small. We cannot see them with our eyes. There are fishes, turtles, and many strange and beautiful animals in the sea. The largest of all animals is the blue whale. It lives in the sea.
गंभीर भयसूचक वातावरण, सशस्त्र सैनिकांचा गडकट बंदोबस्त. थोड्याच वेळानंतर फासावर चढवले जाणार असलेले तीन तरुण क्रांतीवीर इन्किलाबच्या घोषणा देत निघाले होते. सकाळपासून बाहेर मोठा जमाव जमला होता. साक्षात मृत्यूसमोर उभा असताना क्रांतीचा जय जयकार करणारे कोण? ते निर्भय तरुण तेच होते, भारतामातेचे थोर सुपुत्र भगतसिंग आणि राजगुरू सुखदेव. सन 1928 साली लाहोर.